मुर्तिजापूर रेल्वे स्थानकावर पिण्याच्या पाण्याकरिता प्रवाशांची भटकंती. akola जिल्ह्यातील मुर्तिजापूर रेल्वे स्थानक महत्त्वाचे असून या स्थानकास जंक्शनचा दर्जा आहे. तर मात्र ऐन उन्हाळ्याच्या तोंडावर असलेली प्रवाशांची तुफान गर्दी यात रेल्वे स्थानकावर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नसल्याने प्रवाशांच्या घशाला कोरड पडलेली असताना पाणी बॉटल घेण्यास भाग पाडत असल्याने सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लागत आहे. मध्य रेल्वेच्या भुसावळ विभागातील मुर्तिजापूर रेल्वे स्थानकावर मुंबई, पुणे, नागपूर, अहमदाबाद, दिल्ली, हैदराबाद यासह बाहेरगावी जाण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी असते. या दरम्यान सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमुळे रेल्वे स्थानकावरील 1 व 2 या फ्लॉट प्रवाशांच्या गर्दीमुळे फुलून गेले असल्याचे चित्र आहे. लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वांचीच तुफान गर्दी रेल्वे स्थानकावर पाहावयास मिळते. मात्र रेल्वे स्थानकावर साधे पिण्याच्या पाण्याचीही व्यवस्था नसल्याने प्रवाशांची पिण्याच्या पाण्याकरिता भटकंती होत असून नाईलाजास्तव प्रवाशांना खिशात कात्री लावत पाणी बॉटल विकत घ्यावी लागत असून यामुळे मात्र प्रवाशांमध्ये रेल्वे प्रशासनाबाबत संताप व्यक्त होत आहे. akola जिल्ह्यासह मूर्तिजापूर शहरात दिवसेंदिवस तापमानाचा पारा वाढतच जात आहे. त्यामुळे उन्हाच्या झळांचा मारा मूर्तिजापूरकरांना बसत असून रेल्वे प्रवासात प्रवाशांना घामाच्या धारा लागलेल्या असतात. या कडाडाच्या उन्हात तहान मोठ्या प्रमाणात लागते. मात्र मुर्तिजापूर रेल्वे स्थानकावर पाणपोई वेटिंग मशीन बंद असल्याने थंडगार पाणी पिण्यासाठी प्रवाशांना रेल्वे स्थानकावर वणवण करावी लागत आहे. रेल्वे स्थानकावर पिण्याच्या पाण्याचे नळ बसविण्यात तर आलेले आहेत, मात्र त्यात पाणी येत नसून संपूर्ण स्थानकावरील पिण्याच्या पाण्याचे नळ फक्त शोभेचे वस्तू बनलेले असल्याचे चित्र दिसत आहे. तर गेल्या काही वर्षांपूर्वी रेल्वे प्रवाशांच्या वतीने थंडगार पाणी पिण्यासाठी IRCTC याने उपलब्ध करून दिलेल्या वॉटर वेटिंग मशीनमुळे धूळ खात धूळ खात पडलेल्या आहेत. तर मध्य रेल्वेच्या बहुतांश रेल्वे स्थानकावर पाणपोईची सुविधा आहे, मात्र काही पाणपोई पाण्याअभावी उभ्या आहेत. प्रतिनिधी प्रतीक कुरेकर तसेच श्याम वाळस्कर, Satya Ladha news, akola.
दादा तुम्ही काय सांगाल दादा?
शेगाव. हा,
काय सांगाल?
पिण्यासाठी पाणी नाही बा, रेल्वे स्टेशनवर काही सुविधा नाही आहे. आमचे लहान छोटे छोटे लेकरं आहेत आमच्यासोबत. आम्ही काय करावं? पाणी विकत घ्यायला लागते आम्हाला.
रेल्वे स्टेशन पाहिलं का तुम्ही, पाणी चालू आहे का?
पाणी पाहिलं, पाणी नाही आहे.
काकू तुम्ही
शेगाव. हां.
काय सांगाल?
उन्हाळ्याचे दिवस आहे. रेल्वे स्टेशन पाहायची सोय काहीच नाही आहे.
पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही आहे, त्यामुळे तुम्हाला काय?
हो. हो, विकत घ्यायला लागतं.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.